रामदास कदमांनी एक आरोप केला आहे की दोन दिवस बाळासाहेब ठाकरे यांचा बॉडीचा छेड करण्यात आला नाही मी याच्यापूर्वीच त्याच्यामधला खुलासा केलेला आहे रामदास मला त्या प्रक्रियेमध्ये मी नव्हतो एवढे दिवस झाले दसरा हे बघा रामदास बोललं मी त्यांच्या नेत्यावर मी बोलणं उचित समजत नाही त्यांना काही माहित असेल ते, मा... ते बोलले हो अनिल परब अनिल परब आपलं नुकसानी दावा दाखल करणार आहे रामदास कदमावर कदमावर अशी प्रतिक्रिया प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे शेवटी त्यांच्या आपलं नुकसानीचा दावा जरी दाखल केला तर रामदास रामदासबाई सक्षम आहे संजय राऊत संजय राऊत म्हणतात त्याची किंमत रामदास कदाबांना मोजावी लागणार त्याची संजय राऊत आहे कुठे किंमत त्यांनी बोलू नये त्यांनी वाट वाटलावली त्यांनी बोलू नये निश्चितपणाने काही माजी आमदारांचा प्रवेश होणार आहे आणि तारीख अजून फायनल नाही पण दहा किंवा बारा तारखेला होईल उद्धव ठाकरे गटाचा शेतकऱ्यांकरता सरकार जी पाहिजे ती मदत करण्याकरता तयार आणि आपण बघत असाल की जवळपास जळगाव जिल्ह्यामध्ये तीस मंडळाच्या वरती मंडळ आता बाधित आहे काही सततचा भावचा सुद्धा पंचनामे करण्याकरता आम्ही प्रयत्न करत आहोत या खरडून गेलेली जमीन असेल किंवा वाहून गेलेली जमीन असेल नुकसान झालेले पीक असतील किंवा इतर जे मागच्या काळामध्ये पीक विम्याचे पैसे केळीचे जे बाकी आहेत ते लवकरात लवकर मिळावे ही मदत सुद्धा लवकरात लवकर दिवाळीपर्यंत मिळावी याच्याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत आणि मुख्यमंत्री सुद्धा त्याच्याकरता पॉझिटिव्ह आहोत इशारा दिलाय इशारा दिलाय रस्त्यावर उतरण्याचा उतरायलाच पाहिजे रस्त्यावर विरोधी पक्षाचं काम आहे रस्त्यावर उतरावं फक्त रस्त्यावर चिखल आहे का नाही ते बघावं यावं दोघं भावांनी एकत्र यावं निश्चित यायला पाहिजे पण संजय राऊत नावाचा भडजी जोपर्यंत आहे तोपर्यंत हे शक्य जुडेल असं मला वाटत नाही